श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा की आजच्या व्हिडिओमध्ये उद्या जी काही अंगारक चतुर्थी आहे, मंगळी चतुर्थी, तर ह्या दिवशी गणपती बाप्पाची आपल्याला उपासना करायची आहे, सेवा करायची आहे. आणि ह्याच दिवशी आता खूप जणांचा प्रश्न असतो की मुलं खूप हट्टी आहे, खूप तापड आहे, आमचं ऐकत नाही किंवा अभ्यासात त्यांचं मन लागत नाही. तर आपल्याला एकदम छोटासा उपाय म्हणजे सेवाच म्हणावी याला. तर ही सेवा आपल्याला करायची आहे, त्याच्याने खूप फरक पडतो. आता ही सेवा कोणती आहे, त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळी छोटासा देव आपल्या म्हणजे देवघरासमोर उपाय करायचा आहे. त्याच्याने पण आपल्या घरामधली जी काही संकटं असतात, म्हणजे जी नकारात्मक ऊर्जा असते, तर तिच्यावर पण खूप चांगला परिणाम होतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर बघा की उद्या वर्षाची पहिली चतुर्थी आलेली आहे आणि त्यातल्या त्यात अंगारक योग बनलेला आहे. म्हणजे ही चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते, अंगारक योग येतो, आपण हिला मंगळी चतुर्थी म्हणतो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं काय करणार आहे आपण की सकाळी चतुर्थीच्या दिवशी आपण उठल्यानंतर आपली देवपूजा करणार आहे आणि देवपूजा करताना आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करणार आहे. तर गणपती बाप्पाचा अभिषेक केलेलं जे काही तीर्थ आहे, तर हे तीर्थ आपण आपल्या मुलांना द्यायचं आहे. म्हणजे आधी तुम्ही मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृतने करा, साध्या पाण्याने करा, तुम्हाला जसं शक्य होईल तसा आपण अभिषेक हा करायचा आहे. आता अभिषेक करताना पण तुम्ही एक तर गणपती अथर्व शीर्षम म्हणून अभिषेक करा किंवा गणपती स्तोत्र म्हणून अभिषेक करा, किंवा हे काही म्हणजे शक्य नसेल तर गणपती बाप्पाचा मंत्र ओम ग गणपते नमः किंवा ओम गणपती बाप्पा नमः, म्हणजे अगदी कोणालाच काही येत नसेल तरी आपण हा साधा सोपा मंत्र म्हणून अभिषेक केला तरी देखील चालणार आहे. आणि ते तीर्थ आपण आपल्या मुलांना द्यायचं आहे. याच्याने खूप म्हणजे चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. आता बघा की अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक छोटीशी सेवा आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणत्याही वयाचे मुलं असू द्या, अगदी पहिलीचा मुलगा असू द्या किंवा ग्रॅज्युएशनचा असू द्या, तुम्ही त्यांच्यासाठी ही सेवा किंवा त्या मुलांनी स्वतःसाठी करावी किंवा आईने किंवा वडिलांनी त्यांच्यासाठी केली तरी देखील चालणार आहे. आता बघा की आत्ताचा जो काही जमाना आहे याच्यामध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आपला मुलगा हा अगदी टॉपर असावा प्रत्येक गोष्टीमध्ये, कारण की आत्ताचा म्हणजे एकदम जमानाच खूप फास्ट आहे. म्हणजे मुलगा किंवा मुलगी घ्या, तो पहिलीला असू द्या किंवा ग्रॅज्युएशनला असू द्या, तरी त्यांची काय इच्छा असती की आपला मुलगा हा टॉपरच असावा, ही प्रत्येक आईवडिलांची इच्छा असती. पण कधी कधी काय होतं, याच्या उलट होतं की मुलं ऐकतच नाही. आपण म्हणतो अभ्यास कर आणि मुलं बिलकुल वेगळंच करत असतात काहीतरी. म्हणजे मुलं काय आपलं ऐकत नाही, मुलं त्यांचा हट्टीपणा काही सोडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. आपण किती त्यांना मारून झोडून अभ्यास करायला बसवा, ते अभ्यास काय करत नाही. तर अशा गोष्टी म्हणजे आजकाल खूप बघायला मिळत आहे. तर आपल्याला याच्यावर एक छोटीशी सेवा करायची आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच बघणार आहोत. तर बघा आता आपण काय करायचं आहे, तुम्ही संध्याकाळी सेवा करा किंवा सकाळी करा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सेवा करायची आहे. याच्यासाठी आपल्याला 21 दुर्वा लागणार आहे. आता ह्या 21 दुर्वा म्हणजे कशा की 3 पानांची एक दुर्वा असते, एक शेंडा आणि साईडने 2 पानं, तर याला आपण एक दुर्वा म्हणतो. तर अशा आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहे. त्या दुर्वा आपल्याला बांधायच्या आहे, दोऱ्याने बांधा किंवा त्याच दुर्वांच्या पानांनी त्या बांधल्या तरी देखील चालेल. आता ह्या दुर्वा बांधल्यानंतर आपल्याला देवासमोर दिवा, अगरबत्ती, धूप दीप लावायचा आहे. आणि ह्या दुर्वा आईने घ्या किंवा मुलांना वाचता येत असेल तर मुलांच्या उजव्या हातावर द्या, त्यांना देवाऱ्यासमोर बसवा किंवा मग तुम्ही बसा आणि त्या उजव्या हातावर द्यायच्या आहे. आता दुर्वांचं बघा की जे पानांचा भाग असतो ना, पानांचं टोक, तर ती साईड आपल्याकडे आली पाहिजे, देठांचा भाग हा देवाकडे गेला पाहिजे. अशा आपल्याला ह्या दुर्वा उजव्या हातामध्ये पकडायच्या आहे. आता ह्या दुर्वा आपण उजव्या हातामध्ये पकडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 11 वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि एक वेळेस गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. आता बघा की गणपती अथर्वशीर्षम हे संस्कृतमध्ये आहे आणि थोडंसं अवघड आहे जरा, तर मग तुम्ही गणपती स्तोत्र 11 वेळेस म्हणा आणि गणपती अथर्वशीर्षम एकदा म्हणा तरी देखील चालेल. आता बघा मुलं असेल तर मुलांना काय सोपं वाटतं त्याच्यानुसार, किंवा तुम्ही करणार असाल तर तुम्हाला काय सोपं वाटतं तर त्याच्यानुसार आपण हे ठरवून घ्यायचं आहे की काय 11 वेळेस म्हणायचं आणि काय एक वेळेस म्हणायचं आहे आपल्याला, त्याच्यानुसार तुम्ही हे म्हणायचं आहे. आता हे जर तुम्हाला म्हणजे वाचणं शक्य नसेल तर मोबाईलमध्ये धरून म्हणजे सॉरी मोबाईलमध्ये लावून तुम्ही ते दुर्वा हातात धरल्यात तरी देखील चालणार आहे. तर आपल्याला जे काही सोपं वाटेल तर त्याच्यानुसार आपण करायचं आहे. आता हे सगळं म्हणून झाल्यानंतर ह्या दुर्वा आपण मुलांकडे द्या. तुमची सेवा झाल्यानंतर किंवा तुम्ही स्वतः गणपती बाप्पाला ह्या दुर्वा अर्पण करायच्या आहे आणि गणपती बाप्पाकडे आपण प्रार्थना करायची आहे. जो काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी आपण गणपती बाप्पाकडे प्रार्थना करायची आहे आणि त्या दुर्वा गणपती बाप्पाला आपण वाहून द्यायच्या आहे. आता दुसऱ्या दिवशी ह्या दुर्वा काय करायचं आहे, आपण देवपूजा करतो तेव्हा उचलायच्या आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहे. तर ह्या सेवेमुळे खूप चांगला याचा तुम्हाला परिणाम दिसून येतो. आणि ही सेवा फक्त काही मंगळी चतुर्थीच्या वेळेसच आपल्याला करता येते असं काही नाही. जेव्हा प्रत्येक चतुर्थी येते तर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला ही सेवा आपल्या मुलांकडून करून घेऊ शकता किंवा ही सेवा आपण स्वतः पण मुलांसाठी म्हणजे करू शकता. आता हे झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, आपण काय करतो, गणपती बाप्पाला म्हणजे मोदक अर्पण करतो नैवेद्य म्हणून, आरती वगैरे करतो आणि मोदक अर्पण करतो. तर दुसरं काय असतं की मोदक जर नसेल तर आपण काय करतो, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करतो. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सेम खोबऱ्याचा थोडासा तुकडा घ्यायचा आहे आणि देवाऱ्यासमोर आपल्याला बसायचं आहे. तुम्ही एका प्लेटमध्ये तो खोबऱ्याचा तुकडा घ्या, त्याच्यावर 2 कापराच्या वड्या आपल्याला जाळायच्या आहे. जेव्हा तो कापूर जळत असतो तर त्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पाचा एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. तर जोपर्यंत तो कापूर म्हणजे जळत असतो तर तोपर्यंत आपल्याला हा मंत्र म्हणायचं आहे. म्हणजे ह्या मंत्राचा अर्थ काय आहे की जे काही आपल्यावर विघ्न येणार असतात, आपल्या घरावर विघ्न येणार असतात, तर गणपती बाप्पा ते तू आमचे विघ्न हे दूर कर. तर म्हणजे अशी ही प्रार्थना असती आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. आणि ते म्हणजे जेव्हा तो कापूर हा विजतो तर त्याच्यानंतर म्हणजे ते तिथेच राहू द्यायचं आहे आपल्याला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पण आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या दोन ज्या काही सेवा आहेत तर ह्या खूप जास्त महत्त्वाच्या आहे आणि या आपल्याला म्हणजे तुम्ही प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी केल्या तरी देखील चालणार आहे, याचा तुम्हाला खूप चांगला परिणाम बघायला मिळेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.